हाय गाईज, कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचं नवीन बघून सर्वांचं मोस्ट welcome आणि सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम. तर गाईज, आजचा ब्लॉग परत चालू आहे आणि गाईज बघा, बाहेर पाऊस पण चालू आहे बघा, पाऊस वगैरे येत आहे बघा. तर अशा प्रकारे पाऊस येत आहे. तर मी झाडं वगैरे लावली आहेत, तर ते तुम्हाला मी झाडं दाखवतोय, कारण कालपासून पाऊस, झाडं लावलेत आणि पाऊस खूप चालू झालेला आहे. तर त्या हिशोबाने काही तिकडे बघायला गेलोच नाही. तर आता जातोय आणि बघतोय, कारण कसे बघा, पण झाडं इथे लावलं आहे, हे इथे लावलेलं आहे, हे बघा, आणि हे इथे पण लावलं आहे, ठीक आहे. आणि बघा साईडला इथे शेगट लावलेला आहे, हा शेगट लावलेला आहे, इथे शेगट लावला आहे आणि हा शेगट लावलेला आहे आणि इकडे पण शेगट लावलेले आहेत बघा. तर आज पाऊस आहे आणि आज जास्त कुठे जाऊ पण शकलो, ब्लॉग बनवला पण जमला नाही. तर बघूया आता. आणि पावसामुळे पूर्ण जे माझे काम राहिलं आहे ते पूर्ण करू शकत नाही, कारण पाऊस खूप आहे. त्याच्यामध्ये झाडं वगैरे पण आहेत बघा. आणि घर आहे, घराच्या साईडलाच पूर्ण हे सेटअप वगैरे पूर्ण हे करायचं आहे.
A few moments later.
बघा, आम्ही गेलतो दुकानावरती खाऊ खाण्यासाठी, खाऊ घेतली एवढी आणि पाठीमागे खाऊ दाखवा, खाऊ दाखवा, खाऊ दाखव, चल पटकन पटापट पटापट, थांब ना जरा, लांबून दाखवा ना.
ही बघा
ही बघा आमची बुरी, हा, ही खाऊ बघा, दाखवा, खाऊ दाखव, खाऊ दाखव, खाऊ दाखव. हां, काय खाऊ आहे ती?
काय ग?
काय काय?
कुरकुरे. हे बघ, हे बघ.
तुरतुरे सांग.
हे बाई, तुरतुरे दाखवत पहिले.
तुरतुरे दाखव.
पाल्याची खाऊ बघा, तुरतुरे बघा. आणि मला बर्फ्या घेऊन दिल्यात 5 रुपयाच्या, फक्त 5 रुपयाच्या बर्फ्या घेऊन दिल्या फक्त.
एक शेवाचा घेऊन दिलाय तर काय?
ना तू काय घेऊन दिलास? पाहिले काय दिलं नाही? हलकट ही पण हलकट आहे.
तू माझा पोट केला.
ही चोर आहेस. काय खाऊ दे 1 रुपयाचे.
यो गदा आहे.
दे खाऊ दे 1 रुपयाचे.
बर्फ्या घेतलेली नाही, याच्या पिशवीत दिल्यात. काय दिल्या पण त्याला.
ही अर्धीच दिली बघा, अर्धीच दिली ही, अर्धी खाऊन दिली ही.
आणून
ही ही कशी असते? ही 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 ही. असं असं.
पहिली.
पहिलीला आहे त्याच्या अंगणवाडीत नाही तू ग?
अंगणवाडी. ती डायरेक्ट शून्य.
आणि मी घरीच.
यो पहिलीला आहे हो का, पहिलीला.
मस्त. आजचा दुसरा दिवस आहे. पाऊस खूप होता म्हणून कुठे जाऊ शकलो नाही. तर आता नदीवरती चाललो आहे, कारण खूप पाऊस पडतोय. तर बंधाऱ्याला वगैरे खूप डॅमचं पाणी आलेलं आहे, तर तिकडे बघायला जायचं आहे. तर सर्व गेलेत नदीवरतीच, मी पण चाललो आहे. आणि मी आता एकटाच, सोबत कोणी नाही मिळत, तर चाललो आहे आता. आणि खूप जास्त पाणी आहे, ते तुम्हाला बघायला भेटणारच. आणि मी मेच्या सुट्टीमध्ये जायचो आंघोळ करण्यासाठी, तर पूर्ण पावसाळा गेला तरी पण मी नदीवर गेलोच नाही. पण आता अचानक बोललेत खूप पाऊस पडले, तर नदीला खूप पूर आलेला आहे, तर जावं बघण्यासाठी, त्या हिशोबाने चाललो आहे. तर जातो आणि बघतोय आणि तुम्हाला पण दाखवतोय की एक्झॅक्टली किती पाणी आलेलं आहे नदीला. पूर्ण जंगल झाडी आहे बघा, पूर्ण जंगलातून चाललोय. हे बघा. जंगल में मंगल. हे बघा, इकडे पुरं आलोय. हे बघा, इकडनं कसं पाणी दिसतंय बघा, पूर्ण पाणी भरलंय डॅमचं, खूप जास्त पाणी भरलंय. चला, थोडं जवळ जातोय. हे बघा किती पाणी बंधाऱ्याचं पूर्ण. हे बघा. नदीवर गेलो होतो, नदीवर पूर्ण भिजून आलो होतो. तर कपडे वगैरे चेंज केले, पूर्ण गरम पाण्याने मतलब फ्रेश वगैरे झालो. तर खूप सारी नदी तर आलेली आहे, कारण डॅमचं पाणी सोडलेलं आहे. तर खूप बरं वाटलं, कारण मे महिन्यामध्ये गेलो होतो नदीवरती, त्यानंतर परत कधी गेलोच नाही. तेवढा पाऊस पडला होता, पूर्ण खूप जास्त पूर येऊन गेला होता, पण नदीवर गेलोच नाही मिळत. तर आज गेलो होतो, आज मोका भेटला होता, ते मोकेमध्ये गेलो होतो मी. तर आजचा गाईज माझा व्हिडिओ इथेच एंड होतोय. आणि गाईज, कोणी माझा व्हिडिओ बघणार तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत मला सपोर्ट करा, कारण तुम्हाला खूप सारे मजेदार व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणारच. कारण पाऊस सध्या आहे म्हणून कुठे जाऊ शकत नाही फिरायला. तर सध्या आता घरीच, पण जे पण घरी मी तुम्हाला दाखवणार ते जे पण घरी मी करणार ते तुम्हाला नॉर्मल मी व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच. कारण बघा, आता थोडा नॉर्मल पाऊस बघा कमी झालेला हा, तर पाऊस आताच कमी झालेला आहे. तर आता या हिशोबाने थोडं बाहेर निघालो आहे बघण्यासाठी. तर काय, चला तुम्हाला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.